ask insurance म्हणजे विमा, आरोग्य विमा व अनेक प्रकारचा विमा. ask insurance म्हणजे विमा आणि विविध उद्योग हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे. आपण एक सिरीज सुरू केलेली आहे जिथे आपण मेडिक्लेमच्या वेगवेगळ्या घटकांची चांगल्या पद्धतीने आपल्याशी ओळख करून देत आहोत. त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टींचा संबंध आहे, कसा आहे, याबाबत सविस्तर माहिती देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. याच सिरीजमध्ये आपण आजचा भागवा भाग नववा, या भाग नवव्यामध्ये आपण बघणार आहोत की कॅशलेस क्लेम्स का नाकारले जातात. आपल्याला माहिती असेल की कॅशलेस क्लेम याचा अर्थ आपण हॉस्पिटलमध्ये भरती व्हायचं, उपचार घ्यायचा आणि घरी परत जायचं आणि कुठलेही पैसे द्यायचे नाहीत. पण आता हे जे पैसे द्यायचे नाहीत असं जे आहे याच्यात थोडासा बदल आहे. म्हणजे आपण हॉस्पिटलमध्ये भरती व्हायचं आणि काहीतरी जुबाबी अमाऊंट दहा वीस हजार रुपये हे डिपॉझिट करायचे आणि नंतर आपला कॅशलेस क्लेमसाठी प्री ऑथरायझेशन लेटर आपल्या टी पी एला किंवा INSURANCE कंपनीला पाठवायचं आणि त्यांनी आपलं टी पी एने किंवा INSURANCE कंपनीने प्री ऑथरायझेशन लेटर एक्सेप्ट केलं की आपला कॅशलेस सुरू होतो. पण जर समजा काही कारणाने आपला कॅशलेस नाकारला गेला तर त्याची काय प्रमुख कारणं असू शकतात ते आपण आता इथं बघूया. पहिलं कारण आहे ते म्हणजे पॉलिसीशी संबंधित. बरेचदा काय होतं की आपण प्रीमियम चेकने भरतो किंवा शेवटच्या दिवशी भरतो. अतिशय दुःखाने सांगावं लागतं आहे की माणूस आपला एक महत्त्वाचा घटक आपल्या आयुष्यातला मेडिकल INSURANCE, म्हणजे जसं आपण आपल्या पत्नीशी लग्न करतो ते लाईफटाईम राहण्यासाठी. हल्ली त्याचा अर्थ बदलला आहे, पण पूर्वी असं असायचं की एकदा लग्न झालं की माणूस त्या पत्नीसोबत आयुष्यभर राहायचा मरेपर्यंत. तसाच आपण एका मेडिक्लेमबरोबर आयुष्यभर राहतो आणि त्यालाही तेवढंच महत्त्व देण्याची गरज आहे. त्यासाठी आपण रिन्युअल्स पंधरा दिवस आधी किमान जमा करायला पाहिजेत, पण आपण ते टाळत जातो कारण आपण त्यासाठी प्रोव्हिजन केलेली नसते. आपल्या फायनान्शियल प्लॅनिंगमध्ये आपण मेडिक्लेमची कुठलीही प्रोव्हिजन केलेली नसते आणि ज्या महिन्यामध्ये आपली रिन्युअल असते त्या महिन्यामध्ये अचानक आपल्याला आठवतं की अरे आपल्याकडे तर हे ॲडिशनल खर्च आहेत आणि आता मेडिक्लेमचा प्रीमियम कसा द्यायचा, कुठून द्यायचा.
असा एक मोठा प्रश्न निर्माण होतो. तेव्हा मित्रांनो, आपण जर खरोखर मेडिक्लेम घेतला असेल किंवा घेणार असाल तर मेडिक्लेमच्या अमाऊंटची सोय आपण आधीच चांगल्या पद्धतीने करून ठेवण्याची गरज आहे. त्यासाठी अनेक मार्ग आहेत आणि त्याच्यातले कुठले मार्ग कसे आहेत ते जर आपल्याला पाहायचं असेल तर माझा वेगळा एक व्हिडिओ आहे, तो जरूर पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्या कुठल्या विम्यासाठी आपण कशा कशा पद्धतीची आर्थिक तरतूद करू शकतो हे त्या व्हिडिओमध्ये मी सविस्तरपणे मांडलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण बघूया की काय कारणं असतील बाबा, पॉलिसीशी संबंधित काय कारणं आहेत. तर आपण बरेचदा शेवटच्या दिवशी किंवा चेकने आपण प्रीमियम भरतो आणि काही कारणांनी आपल्या अकाउंटमध्ये पैसे असतात पण टेक्निकल रिझनमुळे आपला चेक बाउन्स होतो किंवा आपलं पेमेंट रिजेक्ट होतं. आणि कसं आहे, INSURANCE कंपनी जेव्हा एखादी पेमेंटसारखं ऑनलाईन तुम्ही काही करता तर INSURANCE कंपनी किंवा चेक जरी दिला तरी INSURANCE कंपनी लगेच तुम्हाला पॉलिसी देऊन टाकते. INSURANCE कंपनी पॉलिसीच्या खाली एका छोट्या अक्षरामध्ये असं लिहिलेलं असतं की if your money is not received by company this policy stand cancel. आणि मग बरेचदा असं होतं की आपण जेव्हा कॅशलेस क्लेमसाठी काही दिवसांनी आपण जातो हॉस्पिटलमध्ये, आपल्याकडे पॉलिसी असते, आपण तिकडे पॉलिसी दाखवतो, ॲडमिट होतो आणि मग प्री ऑथरायझेशन लेटरसाठी डॉक्टर्स किंवा हॉस्पिटल जे आहेत ते कंपनीला किंवा टी पी एला लिहितात. तेव्हा टी पी ए आणि कंपनी म्हणते की सिक्स्टी फोर वेबी नाही आहे किंवा ही पॉलिसी आम्हाला आमच्या सिस्टममध्ये दिसत नाही. मग तुम्हाला फार वाईट वाटतं, तुम्ही मग एजंटला कंपनीला शिव्या द्यायला सुरुवात करता, पण खरं कारण असतं की तुम्ही स्वतःच चुकलेले असता. तेव्हा हे एक मोठं मेजर कारण आहे कॅशलेस नाकारल्या जाण्याचं. त्याच्यानंतर आहे की वेटिंग पिरियड. काही आपण पॉलिसी घेतो, पॉलिसी कधी वाचत नाही आपण, नीट त्या पॉलिसीचा अभ्यासही करत नाही, आपण आपल्या एजंटलाही विचारत नाही बाबा रे या पॉलिसीमध्ये काय आहे. तुमच्याकडे पॉलिसीमध्ये काय आहे ऐकायला पण वेळ नसतो, अशी परिस्थिती आहे. तेव्हा पॉलिसीमध्ये काय आहे हे आपण जर व्यवस्थित अभ्यासलं असेल तर काही आजार असतात की जे लाँग टर्म आजार असतात किंवा काही आजार जे जे स्लो गोईंग आजार असतात, म्हणजे ऑलरेडी तुमच्या शरीरात असू शकतात. तर जनरली तीस दिवसाच्या आतमध्ये जर काही झालं तर तो फक्त अपघातच असू शकतो आणि तोही अपघात अचानक घडलेला असू शकतो तरच तो कव्हर होतो. आणि पहिल्या दोन वर्षामध्ये किंवा तीन वर्षामध्ये काही आजार असतात की ज्यांचं कव्हर पहिल्या दोन वर्षात मिळत नाही.
आणि काही एकदम दीर्घ मुदतीचे आजार असतात जे आपल्याला असतात, जे आपण डिक्लेअर केलेले असतात, त्याच्यासाठी कवर अठ्ठेचाळीस महिन्यानंतर मिळतं किंवा छत्तीस महिन्यानंतर मिळतं. काही कंपन्या आता नवीन आलेल्या आहेत, त्या तुम्हाला काही डिस्काउंट किंवा काही ऑफर करतात, पण त्यासाठी एक्स्ट्रा पैसे घेतात, तर त्यांनी तुमचं जे कवर आहे ते थोडंसं कमी होतं. त्याच्यानंतर या काळात पण जर तुम्ही क्लेम केला तरी नाकारला जातो. प्री एक्झिस्टिंग काय आजार असतील जे आपण सांगितलेच नसतील पॉलिसी घेताना, तर त्याच्यामुळे आपण कॅशलेस नाकारू शकतो. त्याच्यानंतर पॉलिसी ॲक्टिव्ह नसणं, मग अशी सांगितलं त्याप्रमाणे, किंवा काही एक्सक्लुजन्स असतात की जसं कॉस्मॅटिक सर्जरी आहे, दातांचे उपचार आहेत, काही प्रेग्नन्सी रिलेटेड केसे सर्जरीज आहेत किंवा काही प्रेग्नन्सी रिलेटेड काही उपचार आहेत की जे मुळीच या पॉलिसींमध्ये कव्हर नसतात, मग त्याच्यासाठी कॅशलेस नाकारला जातो. आता बघूया हॉस्पिटल्सशी संबंधित काय कारणं असतात. तर बरेचदा हॉस्पिटल नेटवर्कमध्येच नसतं, कारण आपण ज्यावेळेस पॉलिसी घेतलेली असते आपण एवढं काही कीन नसतो. आपण सिस्टमवर बघितलेलं असतं कम्प्युटरवरती की बा हां हॉस्पिटलचं नाव दिसतं आहे म्हणजे हॉस्पिटल आहे. पण साधारण तीन महिन्यानंतर जर तीन महिन्यानंतर INSURANCE कंपन्या रिव्ह्यू करतात हॉस्पिटल्सचा, आणि मग त्या रिव्ह्यूमध्ये असं कळतं की हे हॉस्पिटल आता आपल्याबरोबर काम करत नाही आपल्याबरोबर व्यवस्थित, कंपनी त्याला डिच करतं. तुम्हाला माहितीच नसतं की हॉस्पिटल आहे की नाही. बरं, आम्ही इन ज्यावेळेस हॉस्पिटलाइज होतो, अगदी प्लॅन सर्जरी असू दे किंवा इमर्जन्सी असू दे, आमच्याकडे इंटरनेट नसतं आमच्या फोनमध्ये, आमच्या फोनमध्ये कुठली सुविधा नसते, आम्हाला एजंट कोण असतं ते माहिती नसतं, एजंटचा नंबरही आपल्याकडे नसतो किंवा कंपनीचाही टोल फ्री नंबर आपल्याला लागत नाही त्यावेळेस. मग आपल्याला नेटवर्क हॉस्पिटल नक्की कुठे आहे हे पण कळत नाही. मग यावेळेस आपण नेटवर्क हॉस्पिटल न शोधता आपण जे समोर दिसेल त्यात भरती होतो, मग तिथे काही कॅशलेसची सुविधा उपलब्ध नसते. आता नवीन कायदा असा आला आहे की एनिवेअर कॅशलेस, जर तुम्ही हॉस्पिटलशी संबंधित कारणं आपण बघतोय. आता काही वेळा काय होतं की आपल्याला डॉक्युमेंटेशनमध्ये त्रुटी असतात, म्हणजे हॉस्पिटलनी pre authorisation form, test reports वगैरे तुम्ही हॉस्पिटलला सबमिट केलेले नसतात. डॉक्टरची नोट्स, अंदाजे बिल योग्य प्रकारे सादर केलं आहे की नाही हे INSURANCE कंपनी बघते, त्याच्यावर पण बरेचदा क्लेम नाकारला जातो. किंवा पॅकेज रेट्स असतात INSURANCE कंपनीचे ठरवलेले, काही वेळा हॉस्पिटलने घेतलेले चार्जेस आणि INSURANCE कंपनीच्या पॅकेज रेट्समध्ये मोठा फरक असतो आणि असं असेल तरीसुद्धा कंपनी या कॅशलेस हॉस्पिटल कॅशलेस नाकारते. तेव्हा कॅशलेस नाकारण्याची अनेक कारणं आहेत.
ह्याच्यामध्ये आपण प्री हॉस्पिटलायझेशन ज्यावेळेस करतो त्याच्यापूर्वी आपण काही मेडिकल टेस्ट करतो आणि या मेडिकल टेस्टचे रिपोर्ट्स वगैरे आपण बरोबर काही नेत नाही. आपण काय सांगतो, खूप इमर्जन्सी आहे म्हणून आम्ही धावत धावत हॉस्पिटलमध्ये गेलो, आमच्याकडे काहीच नव्हतं आणि आमचे सगळे रिपोर्ट्स घरी होते. अरे बाबा, जर घरातनंच तुम्ही पेशंटला नेलं तर सोबत त्याची फाईल बरोबर न्या ना, ती फाईल योग्य ठिकाणी ठेवा, मग ती ठेवली की तुम्हाला सापडते. पण मग जर आपण असं म्हटलं की सगळं काय आम्ही नंतर बघू, तर मग तुमचं कॅशलेस जे आहे ते नाकारलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर विमाधारकाशी संबंधित कारणं, चुकीची माहिती देणे, आजाराचं कारण, सुरुवातीची तारीख, वैद्यकीय इतिहास, या सगळ्या गोष्टी जर चुकीच्या सांगत गेले तुम्ही तर तुमचा क्लेम, कॅशलेस क्लेम नाकारला जातो. त्याच्यानंतर काही आजार जे तुम्ही पॉलिसी घेताना सोयीस्कररित्या सांगितले नाही, म्हणजे नॉन डिस्क्लोजर, किंवा काही पूर्वीचे आजार, ॲलर्जीज, आधी झालेले ऑपरेशन वगैरे सांगितले नसेल आणि त्याची जर कंपनीला शंका आली तर कंपनी कॅशलेस नाकारू शकते आणि सांगू शकते या तुम्ही रिएम्बर्समेंट क्लेम करा, आम्ही मग तुमचा अभ्यास करून तुम्हाला क्लेम देऊ. प्रवासी अपघातात अपघात प्रकरणात नशा करणं, गुन्हेगारी प्रवृत्ती किंवा कृती, जर अपघाताच्या वेळी दारू ड्रग्सच्या प्रभावाखाली असेल किंवा गुन्हेगारी कृतीत सामील असेल तर क्लेम कॅशलेस क्लेम नाही केला घेतला जात कंपनीकडनं, तो नाकारला जातो. त्याच्यानंतर वैद्यकीय कारणं काय आहेत, तर वैद्यकीय कारणं नॉन मेडिकल ट्रीटमेंट, म्हणजे ज्या ट्रीटमेंटला कुठल्याही प्रकारचं हॉस्पिटलायझेशन आवश्यक नाही असं जर कंपनीला वाटलं तर कंपनी तुमचा क्लेम नाकारू शकते. म्हणजे तुम्ही म्हटलं म्हणजे हॉस्पिटलायझेशन होईलच असं काही धरून चालण्याचं कारण नाही. चोवीस तास हॉस्पिटलायझेशन नसणं, बरेचदा चोवीस तास हॉस्पिटलायझेशन ॲडमिट असतं, अनिवार्य असतं, पण तरीही काही वेळा आपण डेलिबरेटली कमी वेळातच निघून जातो तिकडनं, म्हणजे एक तास आधीच डिस्चार्ज घेतो, तेवीस तासातच, मग कंपनी नाकारते कॅशलेस, रिएम्बर्समेंट पण देत नाही, बरेचदा क्लेमच देत नाही. त्याच्यानंतर डॉक्टरांचा निष्कर्ष जो आहे तो पॉलिसीच्या कव्हरेजशी जुळत नाही. उदाहरणार्थ काही कॉस्मॅटिक सर्जरीज असतात, सौंदर्यविषयक सर्जरीज, किंवा वंध्यत्वावरचे उपचार असतात, किंवा कधीकधी काही अनवॉन्टेड गळू, काही एखादं डोक्यावर तोंडावर काही आलेलं असेल ते काढण्यासाठी जर तुम्ही ऑपरेशनसाठी गेलात तर त्यासाठी कॅशलेस नाही मिळत, रिएम्बर्समेंटही बरेचदा नाही मिळत.
ते सर्व करताना काय करण्याची गरज आहे? तर पहिली गोष्ट, पॉलिसी घेताना सर्व आजार, वैद्यकीय इतिहास प्रामाणिकपणे INSURANCE कंपनीला सांगणे. म्हणजे काय की एजंटने दिलेला फॉर्म प्रॉपरली भरणे आणि त्या फॉर्मची एक प्रत आपल्याकडे ठेवणे. म्हणजे समजा कोणाशी भांडायचं असेल तर आपल्याला ती प्रत आपल्याकडे असणं आवश्यक आहे. नेटवर्क हॉस्पिटलमध्येच जायचं उपचारासाठी, म्हणजे पी पी एन फॉलो करायचा. प्री ऑथरायझेशन फॉर्म नीट भरला आहे का ते तपासायचं. जर आपल्याला भरता येत नसेल तर एजंटला कळवायचं की बाबा रे, हे फॉर्म जरा भरून द्या आमचा प्री ऑथरायझेशन. एजंटला बोलवू नका तिकडे हॉस्पिटलमध्ये, तो येणार नाही कदाचित, पण तुम्ही त्याला मेलवरती फॉर्म पाठवला तर तो भरून तुम्हाला पाठवू शकतो. उपचार खरंच पॉलिसीत कव्हर आहे का हे आधी एजंटकडनं तपासून घ्या. आपला एजंट कोण आहे लक्षात ठेवा, म्हणजे सांगायचं तात्पर्य, त्याच्यासाठी पण कॅशलेस क्लेम नाकारला जाऊ शकतो. त्याच्यानंतर एजंटकडनं किंवा टी पी एकडनं, INSURANCE कंपनीकडनं कव्हरेज डिटेल्स काय आहेत त्याच्यासाठी फोन करा, माहिती करून घ्या. नाही तर मग काय, माझं अपेंडिक्स फाटलं रात्री दोन वाजता, आम्ही ॲडमिट झालो आणि पॉलिसीमध्ये दोन वर्षाच्या क्लॉजमध्ये आमचं अपेंडिक्स आलं आणि आमचं कवर नाही होत आहे आणि कॅशलेस नाकारलं, तर ते नाकारण्याचा अधिकार कंपनीला आहे, INSURANCE कंपनीला. तुम्हाला फाईट करता येतं, पण तुम्ही जर प्रॉपरली तुमचा फॉर्म फिलअप केला असेल, योग्य माहिती कंपनीला दिली असेल तर शंभर टक्के तुमचा क्लेम एक्सेप्ट होतो. आणि कॅशलेसच्या क्लेमसाठी पण तुम्ही चांगल्या पद्धतीने फाईट करू शकता. आणि तशा यंत्रणा भारतात मौजूद आहेत, उपलब्ध आहेत ना अशा यंत्रणा, मग त्या यंत्रणांकडे तुम्ही जाऊ शकता. तेव्हा आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथे थांबतो. आपण आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा, ask insurance म्हणजे विमा आणि विविध उद्योग, आणि जास्तीत जास्त संख्येने व्हिडिओज जे आहेत ते पहा. त्याच्यामध्ये तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंटमध्ये जरूर विचारा, लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना किंवा आपल्या ग्राहकांना किंवा जे संभाव्य INSURANCE घेणारे लोक आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.